हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे Rashmi stitching classमध्ये. आज आपण बघणार आहोत ब्लाऊजवरून मापे घेऊन डायरेक्ट कपड्यावरती कटिंग कशी करायची. तर नवीन शिकत आहात आणि ब्लाऊजवरून मापे घेता येत नाही किंवा मग स्वतःचं शिवता येते पण कस्टमरच्या ब्लाऊजची मापे घेता येत नाही, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप न करता, कारण अतिशय सोप्या पद्धतीने आणि खूप साऱ्या महत्त्वाच्या माहितीसोबत आपण हे कटिंग बघणार आहोत. तर एकाच कस्टमरचे हे तीन ब्लाऊज पीस आहेत, तर हे सिंगल ब्लाऊज पीस आहेत बिना अस्तरवाले. तर इथे आधी मी ब्लाऊज पीस जे आहे ते असं टाकून घेते, कारण डायरेक्टली आपण मापे घेऊन कपड्यावरती टाकणार आहोत. तर इथे बघा आता हे मापाचं ब्लाऊज मी इथे घेतलेलं आहे. तर नवीन शिकत आहात तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. परत एक वेळेस सांगते, कारण खूप महत्त्वाच्या माहितीसोबत मी तुम्हाला हे मापे कशी घ्यायची ते सांगणार आहे. तर बघा आधी अशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊज हे फोल्ड करून घ्यायचं आहे. सर्वात आधी आपण बॅक पार्टची उंची घेणार आहोत, म्हणजे बॅक पार्ट कडूनच आपण नेहमी उंची घेत असतो, तर आधी आपण उंची घेणार आहोत. तर बघा हे जे मापाचं ब्लाऊज आहे हे सुद्धा मी शिवलेलं होतं त्या कस्टमरचं, तर त्यांना अगदी फिनिशिंगमध्ये आणि फिटिंगमध्ये असं बसलेलं आहे. तर त्याच्यावरूनच आता आपण हे मापे घेऊन कटिंग करणार आहोत. तर शोल्डरपासून आपल्याला हा टेप पकडायचा आहे आणि सर्वात आधी उंची घ्यायची आहे. तर बॅक पार्टकडून आपण उंची घेत असतो. तर बघा इथे ब्लाऊज कुठंच आपल्याला वडून ताणून पकडायचं नाही आहे, अगदी हलक्या हाताने मी उंची घेतलेली आहे. तर उंची आलेली आहे आपली चौदा इंच. तर इथे लगेच आपण आता गड्याची उंचीसुद्धा मोजून घेणार आहोत. तर बघा शोल्डरपासून आपल्याला हा टेप क्रॉसमध्ये पकडायचा आहे जिथपर्यंत आपला गडा आहे. आपला गडा आहे शोल्डरपासून, तर तो आलेला आहे नऊ इंच. तर शोल्डरमध्ये अर्धा इंच कपडा आपला हा शिलाईमध्ये दबल्या जाते, त्यामुळं तिथे अर्धा ते पाऊण इंच वाढवून घ्यायचा आहे आपल्याला. जेव्हा गडा आपण टाकतो त्यावेळेला आपण हा गडा वाढवून घेणार आहोत, म्हणजे मोठा करून घेणार आहोत. ठीक आहे. तर हे बॅक पार्टची आपली मापे झालेली आहेत. जर तुम्हाला गडा असा मोजता आला नाही तर मग तुम्ही ती पट्टी किती आहे कमरपट्टी ती तुम्ही मोजून घ्या गड्याच्या खालची, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. ठीक आहे. आता बघा फ्रंटचे आपण मापे घेणार आहोत. तर इतके तुमच्या लक्षात आलं असेल की बॅकचे आपण कसे मापे घेतले आहेत. तर आता आपण फ्रंटचे मापे बघणार आहोत. तर ब्लाऊज आता बघा उलटं करून घेतलेला आहे आणि फ्रंटचे मापे आता आपण इथे घेणार आहोत. सगळ्यात आधी चेस्ट आपण इथे मोजून घेणार आहोत. तर शोल् ज्या साईडने आपण हुक लावत असतो त्या साईडने आपल्याला जे मापे जे आहे चेस्ट आणि कमर याची मापे घ्यायची आहेत आपल्याला. तर बघा चेस्ट आलेली आहे दहा अधिक दोन पॉईंट आणि कमर आलेली आहे नऊ अधिक दोन पॉईंट, दोन पॉईंट म्हणजे दोन लाईन. तर कमर आहे आपली सदोतीसची आणि चेस्ट आहे एक्केचाळीसची. ठीक आहे. तर या पद्धतीने आपलं हेवी म्हणजे मोठ्या मापाचं हे ब्लाऊज आहे. तर तुम्ही या पद्धतीने मापे घेऊन कस्टमरच्या म्हणजे कुठल्याही मापाची कटिंग तुम्ही करू शकता अगदी सहजपणे. तर बघा आता ब्लाऊज मी सरळ करून घेतलेला आहे. त्यानंतर आता कटोरीची रुंदी किती आलेली आहे ती मी इथे मोजून घेत आहे.
तर हे बघा, कटोरीची रुंदी आहे सहा इंच. ठीक आहे, ज्या साईडनी हुक लावलेली आहे, हुकपट्टी जी आहे त्या साईडनीच आपल्याला कटोरीसुद्धा मोजून घ्यायची आहे. चेस्टसुद्धा आपल्याला त्याच साईडनी मोजून घ्यायची आहे. तर कटोरीची जी रुंदी आहे ती आलेली आहे सहा इंच आणि त्यानंतर आपण लगेच तिथे जे क्रॉस पट्टी आहे ती मी तिथे मोजून घेतलेली आहे, तर ती आलेली आहे तीन इंच. त्यानंतर गडा आपण मोजून घेणार आहोत, फ्रंटचा गडा. तुम्ही अशा पद्धतीने मापे मोजून एखाद्या बुकवरती लिहून ठेवू शकता. तर आपण इथे लिहून न ठेवता डायरेक्टली कपड्यावरती टाकणार आहोत. तर बघा आता गड्याची उंची किती आहे आणि कशी घ्यायची आहे बघा. तर जिथे आपली कटोरी जॉईंट होते आणि शोल्डरमध्ये अर्धा इंच कपडा हा दबला जातो, तर ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित मोजून घ्याय घ्यायचं आहे. तर बघा टेप अशा पद्धतीने पकडायचा आहे की अर्धा इंच जेवढा कपडा आपला दबला आहे तितका टेप आपल्याला वरच्या बाजूने सोडायचा आहे. त्यानंतर जिथं आपली कटोरी ही जॉईंट झालेली आहे आणि वरचा कपडासुद्धा तिथे जॉईंट होतो अर्धा इंच, तर तो कपडासुद्धा आपल्याला व्यवस्थित मोजून घ्यायचा आहे. तर असा पूर्ण गडा आलेला आहे सव्वा पाच इंच. ठीक आहे, अशाच पद्धतीने तुम्हाला गडा हा मोजून घ्यायचा आहे. कटोरीचा जो काही गोलसर भाग असतो तो आपल्याला मोजायचा नाही, तर फक्त वरची जी पट्टी आहे तेवढीच आपल्याला मोजून घ्यायची आहे. तर बघा आता इथे शोल्डर कसं मोजायचं, तर शोल्डर जिथे आपली बाई जॉईंट होते आणि बाईमध्ये किती शोल्डर आपला दबलेला आहे तसं आपल्याला ते मोजून घ्यायचं आहे. शोल्डरमध्ये अर्धा इंच कपडा आपला दबला जातो, म्हणजे बाहीमध्ये जेव्हा बाही आपण जॉईंट करतो तेव्हा अर्धा इंच कपडा आपला बाहीमध्ये जॉईंट होते, ते सुद्धा मी मोजून घेतलेला आहे. आणि त्यानंतर तो पूर्ण आलेला आहे शोल्डर आपलं सव्वा तीन इंच. ठीक आहे, सव्वा तीन साडेतीन इंच. तर हे ब्लाऊजसुद्धा मोठ्या मापाचं आहे त्यामुळं. आता बघा गडारुंदी कशी काढायची, तर शोल्डर आपण इथे मोजून घेतलं, तर आता गडारुंदी मी कशा पद्धतीने काढत असते हे बघा. हे खूप महत्त्वाचं असते नवीन शिकणाऱ्यांसाठी. बऱ्याचदा असं होते की गडारुंदी आता किती घ्यायची हे आपल्या लक्षात येत नाही.
तर बघा या पद्धतीने तुम्ही गळारुंदी काढू शकता. तर ब्लाऊज मी असं फोल्ड करून घेतलेला आहे आणि एक सरळ उभी लाईन टाकलेली आहे आणि एक आडवी लाईन टाकलेली आहे. तर बघा आता इथे आपलं आपोआप इथं आपली गळारुंदी निघालेली आहे, बघू शकता तुम्ही. एक उभी आणि एक आडवी लाईन आपल्याला टाकायची आहे आणि तिथं आपलं गळारुंदी किती आहे ते आपल्याला तिथे मोजून घ्यायची आहे. तर हे बघू शकता की आपण गड्याचा हा गोलसर आकार आहे त्यामुळं अर्धा इंचावर आपण तो आकार देत असतो, तो व्यवस्थित आपला तिथं निघालेला आहे. तर आपली गळारुंदी आलेली आहे अडीच इंचाची. त्यानंतर आपण लगेच इथं बाहीची उंची मोजून घेणार आहोत. तर हे बघा बाही उंची आपली आलेली आहे, अशा पद्धतीने बाही उंची आपल्याला मोजून घ्यायची आहे. ती आलेली आहे साडेसहा इंचाची.
ठीक आहे, तर इतके मापे तुमच्या लक्षात आले असतील. तर आपल्याला अशाच पद्धतीने ब्लाऊजवरून मापे घ्यायची आहेत आणि कटिंग करायची आहे. तर आता हे मापे आपण डायरेक्टली कपड्यावरती टाकून घेणार आहोत. तर तुम्ही या पद्धतीने कस्टमरच्या ब्लाऊजची मापे घेऊन डायरेक्टली कपड्यावर कटिंग करू शकता. अगदी सोपी पद्धत आहे आणि खूप अशी फिनिशिंगमध्ये आणि फिटिंगमध्ये हे ब्लाऊज बसते जर तुम्ही अशा पद्धतीने ब्लाऊजची मापे घेतली तर. ठीक आहे, तर बघा आता सर्वात आधी ब्लाऊजची उंची आपण इथे टाकून घेणार आहोत. तर बघा कपड्याची जी फोल्ड बाजू आहे ती आपल्या साईडने ठेवायची आहे आणि त्या साईडनेच आपल्याला उंची टाकून घ्यायची आहे. तर उंची आलेली होती आपली चौदा इंच, त्याच्यामध्ये एक इंच ॲड करायचं आहे आपल्याला शिलाई मार्जिनसाठी, हे लक्षात ठेवा. आणि पंधरा इंचावर मी मार्किंग करून घेतलेली आहे. पूर्ण उंची जी आहे ते एक इंच एक्स्ट्रा घेऊन पंधरा इंचावर मार्किंग केली. त्यानंतर इथे लगेच आपण शोल्डर टाकून घेणार आहोत. तर शोल्डर आपलं आलेलं होतं सव्वा तीन इंच आणि अडीच इंच गळा रुंदी आपली आलेली होती. ठीक आहे, तर ते पूर्ण आलेलं आहे आपलं पावणे सहा. तर मी इथं सहा इंचावर मार्किंग केली. ठीक आहे, कारण साडेतीन मी शोल्डर पट्टी घेतलेली आहे आणि अडीच इंचाचा हा गडा घेतलेला आहे. तर असं पूर्ण जे आहे शोल्डर मी इथे सहा इंच घेतलेला आहे. ठीक आहे, तर आता लगेच मी मुंढा टाकून घेणार आहे. तर मुंढा आपण मोजून घेतलेला नव्हता ब्लाऊजवरून, तर आता मी तुम्हाला दाखवते बघा की अशा पद्धतीने ब्लाऊज हे फोल्ड करून घ्यायचं आहे. उलट्या बाजूकडून आपल्याला ब्लाऊज करून घ्यायचा आहे. त्यानंतर शोल्डरमध्ये जो कपडा दबलेला आहे तो सुद्धा व्यवस्थित सरळ करून घ्यायचा आहे. त्यानंतर अशी आडवी आणि उभी एक लाईन टाकून घ्यायची आहे. तर तिथे आपला मुंढा निघून जातो बघा. तर आता मी मोजून दाखवते तुम्हाला किती मुंढा आपला येतो. तर बघा अशा पद्धतीने आपण जो फ्रंटचा जो आकार आहे तो एक इंचावर देत असतो, तिथून बरोबर तो आकार आलेला आहे, कारण त्रिकोण आपण तिथे तयार करून घेतलेला आहे, एक उभी आणि एक आडवी लाईन टाकून. त्यानंतर बघा जे मुंडा जो आहे तो आलेला आहे आपला सहा इंचाचा. ठीक आहे, तर आता सहा इंचाचा मुंडा आपण इथे टाकून घेणार आहोत. तर हे बघा सहा इंचाचा मी मुंडा घेतलेला आहे. तर खूप सोपी पद्धत आहे, बघू शकता तुम्ही ब्लाऊजवरून मापे घेण्याची. त्यानंतर लगेच मी इथं जितकं शोल्डर घेतलेलं आहे तीच तितकंच अंतर खाली आले की नाही हे चेक केलं. त्यानंतर लगेच चेस्टचं माप इथे मी टाकून घेतलेलं आहे. तर चेस्ट आपली आलेली होती दहा अधिक दोन पॉईंट हे ना, दोन लाईन. तर बघा इथे दहावर एक मार्किंग केली होती, त्यापुढं लगेच मी दोन लाईन एक्स्ट्रा घेऊन तिथं मार्किंग करून घेतली. ठीक आहे, आता परत तुम्हाला दाखवते बघा दहा अधिक दोन लाईन अशा पद्धतीने म्हणजे एक्केचाळीस अशी आपली ही चेस्ट आलेली होती. त्यानंतर दीड इंचावर मी आणखी मार्किंग करून घेतली, ते आपलं शिलाई मार्जिनसाठी झालेलं आहे. दीड किंवा दोन इंच तुम्ही एक्स्ट्रा घेऊ शकता शिलाई मार्जिनसाठी.
आता आपण कमर इथे टाकून घेणार आहोत. तर कमरसुद्धा आपली नऊ अधिक दोन लाईन आलेली होती, तर तिथे नऊ अधिक दोन लाईन केली, त्यापुढं एक इंच टक्ससाठी घेतलेला आहे आणि दीड इंच हे सिलाई मार्जिनसाठी मी घेतलेलं आहे. तर या पद्धतीने दोन्ही लाईन मी सरळ करून घेतल्या. त्यानंतर लगेच बॅकचा मुंडा आपण इथे टाकून घेणार आहोत. तर बॅकचा मुंडा मी नेहमी दीड इंचावर घेत असते. दीड इंचावर एक मार्किंग करून असा गोलसर आकार देऊन घेतलेला आहे. तर बघा हा व्यवस्थित आकार तुम्हाला देऊन घ्यायचा असतो. त्यानंतर गड्याची उंची आपण इथे टाकून घेणार आहोत. तर गडा उंची आपली आलेली होती नऊ इंच, त्याच्यामध्ये अर्धा इंच ते एक इंच मी एक्स्ट्रा घेणार आहे. सिलाई मार्जिनसाठी वरती जो आपलं शोल्डरमध्ये दबल्या जाते त्यासाठी मी एक इंच गडा हा वाढवून घेतलेला आहे. ठीक आहे. तर गड्याची जी रुंदी आहे ती खाली मी तीन इंच घेऊन असा गोलसर आकार देऊन घेतलेला आहे. ठीक आहे. खाली तुम्ही वाढवू शकता गडा रुंदी तीन सव्वा तीन इंच घेऊ शकता. तर या पद्धतीने आपली ही बॅक पार्टची ड्राफ्टिंग झालेली आहे. तर आता आपण हे कटिंग करून घेणार आहोत. तर हे बिना अस्तरचं ब्लाऊज आहे, सिम्पल ब्लाऊज पीस आहे. तर आता हे बॅक पार्टची आपण कटिंग करून घेणार आहोत. कटिंग करताना अगदी सावकाश करायची आहे. खाली एक दोन पॉईंट मी कपडा हा एक्स्ट्रा घेत असते नेहमी आणि मग तो नंतर कट करून घेते. इथे कट मारून घेणार आहोत आपण गड्याच्या साईडने आणि जिथे आपली फिटिंगवाली लाईन येते तिथे एक कट मारून घेतला. त्यानंतर बघा आता हे जे बॅक पार्ट आहे ते आपल्याला या कपड्यावरती न ठेवता, म्हणजे हा कपडा आपला लहान असतो कारण आपल्याला कटोरीसुद्धा काढायची असते, बाहीसुद्धा आपल्याला इथे काढायची असते, त्यामुळं मी एक पेपर घेते आणि पेपरवरती फ्रंटची पूर्ण कटिंग करून घेते आणि त्यानंतर मग आपण कपड्यावरती ठेवणार आहोत. ठीक आहे. तर बघा इथे मी एक पेपर घेतलेला आहे, सिंगल पेपर, त्यावरती बॅक पार्ट आपल्याला इथे ठेवून घ्यायचे आहे. बघा अशा पद्धतीने अर्धा इंच पेपर हा एक्स्ट्रा घेतलेला आहे मी. खाली बॅकपेक्षा अर्धा इंच कपडा हा फ्रंटमध्ये घ्यायचा असतो आपल्याला एक्स्ट्रा. त्यानंतर बघा चारही बाजूनी अशा पद्धतीने मार्किंग करून घेणार आहोत. म्हणजे बॅक आहे जसं आहे तशाच पद्धतीने आपल्याला इथे ड्रा ड्राफ्टिंग करून घ्यायची आहे. फक्त अर्धा इंच पेपर हा एक्स्ट्रा घेतलेला आहे मी.
तर या पद्धतीने आपण चारही बाजूनी मार्किंग करून घेतलेली आहे. तर आता हे बॅक पार्ट जो आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर फ्रंटची ड्राफ्टिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा हे बॅक पार्ट मी काढून घेतला. आता बघा गळा रुंदी आहे तेवढीच आपण इथे ठेवणार आहोत अडीच इंच आणि गळ्याची उंची हे सव्वा पाच इंच मी इथे घेतलेली आहे. जितकी आपण ब्लाऊजवरून मोजून घेतली तितकीच मी इथं गळा उंची घेतलेली आहे. मुंडा आलेला होता आपला सहा इंच, सहा इंच मी इथं मुंडा घेतलेला आहे आणि मुंड्याचा आकार आपण हा एक इंचावर देत असतो, म्हणजे अर्धा इंच खाली बॅकपेक्षा आणि आतून असा आपल्याला हा मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे फ्रंटचा. तर बघा अशा पद्धतीने, ठीक आहे, अर्धा इंच खाली. त्यानंतर इथे क्रॉसपट्टी आपण टाकून घेणार आहोत. अर्धा इंच पेपर हा एक्स्ट्रा घेतलेला होता क्रॉसपट्टीसाठी. दोन्ही साईडनी क्रॉसपट्टी हे सिलाईमध्ये दबल्या जाते, त्यामुळे अर्धा इंच पेपर मी एक्स्ट्रा घेतलेला आहे, म्हणजे कपड्यावरती आपण वाढवणार नाही, मग इथेच आपण वाढवून घेणार आहोत ही क्रॉसपट्टी त्यामुळं. तर बघा एका साईडनी मी तीन अधिक दोन लाईन अशी अशा पद्धतीने जितकी आलेली आहे क्रॉसपट्टी तितकी इथे टाकून घेतली आणि दुसऱ्या बाजूनी अडीच इंचावरती मार्किंग करून अशा पद्धतीने सरळ एक लाईन ओढून घेतली. त्यानंतर इथे मी कटोरीचा आकार देणार आहे. तर कटोरी आपली किती आलेली होती, तयार कटोरी आलेली होती आपली सहा इंच, पण हे एक एक्केचाळीसचं माप आहे, त्यामुळं इथे मी साडेसहा इंच आपण देत असतो कटोरीचा आकार, पण इथे मी सव्वा सहा इंचावर देणार आहे, म्हणजे तीन लाईन फक्त वाढवून घेतलेले आहे इथे बघा. तर एक्केचाळीस छातीच्या मापासाठी साडेसहाची आपण कटोरी घेत असतो, पण मी इथे सव्वा सहा घेतलेली आहे, कारण ब्लाऊजवरून आलेली होती तयार, ती आलेली होती सहा इंचाची, त्यामुळं. तर बघा इथे आता एक इंचानी वरती मी असा एक मार्किंग करून घेतली आणि क्रॉस पट्टीला आकार देऊन घेतला. ठीक आहे, एक इंचानी वरती घेऊन क्रॉस पट्टीचा असा आकार देऊन घेतलेला आहे गोलसर. त्यानंतर गड्याच्या गड्याच्या साईडनी सुद्धा अर्धा इंच वर घेऊन गड्याचा आकार देऊन घेतला. त्यानंतर लगेच इथे कठोरीचा आकार मी देऊन घेतलेला आहे, बघू शकता. अर्धा इंच वर घेऊन कठोरीचा आकार मी इथे देऊन घेतलेला आहे गोलसर. या पद्धतीने अगदी दोन मिनिटांमध्ये ही आपली फ्रंटची ड्राफ्टिंग झालेली आहे. ठीक आहे, तर हे तुमच्या लक्षात आलेलं असेल. कठोरी आपण घेतलेली आहे सव्वा सहा इंच, क्रॉसपट्टी हुकच्या बाजूने घेतलेली आहे क्रॉसपट्टी आपण तीन ते दोन पॉईंट आणि कमर साईडनी म्हणजे साईडनी फिटिंग साईडनी घेतलेली आहे अडीच इंच क्रॉसपट्टी. मुंढा आपण घेतलेला आहे सहा इंच, शोल्डर हे सहा इंच. ठीक आहे, अशा पद्धतीने आपली ही फ्रंटची ड्राफ्टिंग झालेली आहे. तर आता आपण हा पेपर कटिंग करून घेणार आहोत.
गळारुंदी आपण अडीच इंच घेतलेली होती, म्हणजे जे आपण गळारुंदी आपली आलेली आहे ब्लाऊजवरून तितकीच मी इथे टाकून घेतलेली आहे, बॅकलासुद्धा आणि फ्रंटलासुद्धा. तर या पद्धतीने आपली ही कटिंग इथे झालेली आहे. कटोरी आपली ही दुसऱ्या पेपरवरती आपल्याला वाढून घ्यायची असते. तर अशी आपली ही पेपर कटिंग झालेली आहे. कटोरी वाढवण्याची पद्धतसुद्धा खूप सोपी आहे, नक्की बघा. तर आता ती जी कटोरी निघालेली आहे आपली लहान कटोरी, ती मी आता साईडला ठेवून घेतलेली आहे. आणि हे जे साईड पट्टी आहे हे आपल्याला इथे घ्यायची आहे कटोरीसाठी. ठीक आहे. तर आता बघा साईड पट्टी जी आहे ना तिचा आपल्याला जो गोलसर भाग आलेला आहे कटोरीचा तो आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने असा गोलसर जो भाग आहे तो आपल्याला असा गोल टेप पकडून मोजून घ्यायचा आहे. तर तो आलेला आहे आपला दहा इंचाचा. एक दुसरा पेपर मी इथे घेतलेला आहे आणि जो गोलसर भाग आहे तो आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. असा क्रॉस टेप पकडायचा आहे आणि दहा इंचावरती सरळ अशी लाईन ओढून घ्यायची आहे, कारण दहा इंचाचा आपला हा गोलसर भाग आलेला आहे साईड पट्टीचा. आणि दहा इंचावर एक मार्किंग केली, त्याच्यावरती दीड इंचावर एक मार्किंग केली आणि दीड इंचाच्या वरती एक इंचावर मार्किंग केली. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर आपली कटोरीची जी रुंदी होती ती घेतलेली होती आपण सव्वा सहा इंच. हे बघा तुम्हाला दाखवते. तर ते आपण घेतलेली होती सव्वा सहा इंचाची. त्याच्यामध्ये आपल्याला तीन इंच एक्स्ट्रा घ्यायचं असते टक्ससाठी. तर तीन इंच एक्स्ट्रा घेऊन आपल्याला असते इथे आपल्याला एक सरळ लाईन ओढून घ्यायची आहे. बघा दीड इंचावर एक मार्किंग केलेली आहे मी खालच्या साईडनी, तर ते आपल्याला अशी सरळ अशी लाईन ओढून घ्यायची आहे साडेनऊ इंचापर्यंत. ठीक आहे, तर साडेनऊवर एक मार्किंग केली, त्यापुढं वरच्या बाजूनी सव्वा दोन इंचावर एक मार्किंग केली, उंचीला सव्वा दोन इंचावर मार्किंग केली, रुंदीला सव्वा तीन इंच किंवा तीन इंच अशा पद्धतीने आपल्याला तिथे मार्किंग करून घ्यायची आहे. तर मी हे तीन अधिक दोन पॉईंट अशा पद्धतीने मी मार्किंग करून घेतलेली आहे. तुम्ही सव्वा तीन इंचावर सुद्धा मार्किंग करू शकता, म्हणजे किती आपल्याला गडा मोठा हवा आहे त्यानुसार तुम्ही कटोरीचा गडा तिथं घेऊ शकता, जसं साडेतीन सव्वा तीन. तर बघा आता साडेनऊचा मी निम्मे केला आणि दोन्ही बाजूली सेंटरपासून अशा पद्धतीने मार्किंग करून घेतली.
मधातली जी लाईन आहे आपली ती साडेनऊची आहे. साडेनऊचा निम्मे करून दोन्ही बाजूला सेंटरपासून जे काही निम्मे आलेलं असेल ते दोन्ही बाजूला आपण सेम सेम टाकून घेतला आणि अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलेली आहे. तर आता गड्याचा आकार इथे देऊन घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही, हा गड्याचा आकार झालेला आहे. आणि ही लाईन आता आपण सरळ घेणार आहोत गड्यापासून खालच्या लाईनपर्यंत. आणि आता हे कटोरीचा आकार इकडे देऊन टाकणार आहोत गोलसर, हे बघू शकता. या पद्धतीने आपली ही कटोरीसुद्धा इथे रेडी झालेली आहे. खूप फिटिंगमध्ये अशी बसते ही कटोरी, तुम्ही अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. तर आता आपण हे कटिंग करून घेणार आहोत. थोडंसं डार्क करून घेते म्हणजे हे व्यवस्थित दिसेल, तुम्हाला लक्षात येईल. तर इथे बघा दोन्ही बाजूने आपण दीड दीड इंचाचा टक्स घेत असतो आणि हे बघा वरती आपण एक इंच घेत असतो, खाली दीड इंच अशा पद्धतीने अडीच इंच आपण उंचीला घेत असतो. उंचीनुसार आपण घेत असतो तो टक्स अडीच, पावणे तीन, तीन इंच. तर इथे मी अडीच इंच अशा पद्धतीने मार्किंग करून तुम्हाला दाखवते. टक्स आपण असा घेत असतो कटोरीला, त्यामुळंच आपण तिथे तीन इंच एक्स्ट्रा घेत असतो कटोरी वाढवताना. ठीक आहे, हे लक्षात आले तुमच्या. तर आता आपण हे कटिंग करून घेणार आहोत. तर बघा या ब्लाऊजची उंची थोडी जास्त आहे, त्यामुळं मी अर्धा इंच वर घेतला टक्स आणि तिथे मार्किंग करून घेतलेली आहे. तो थोडासा व्हिडिओ माझा तिथं स्किप झालेला आहे. तर आता हे बघा कटोरी आपण अशा पद्धतीने कटिंग करून घेणार आहोत. तर गडा रुंदी आपल्याला तुम्हाला जर जास्त हवी असेल तर तुम्ही जो गड्याचा जो आडवी जी लाईन आहे ती तुम्ही वाढवू शकता तिथे. तर ह्या मावशीला थोडासा गडा हा लहान हवा होता, कटोरीचा आकार, त्यामुळं मी तीन अधिक दोन लाईन अशा पद्धतीने दिलेला आहे, आडवी लाईन. ठीक आहे, आता बघा ही कटोरी कटिंग झाली, त्यानंतर अशी फोल्ड करून घ्यायची आपल्याला. बघा फोल्ड करताना कशा पद्धतीने फोल्ड केली ते परत तुम्ही व्हिडिओ बघू शकता, दोन वेळेस बघून त्यानंतर मग कटोरी कटिंग करा. खालचा जो एक्स्ट्रा कपडा आहे तो मी इथे कट करून घेतलेला आहे. फोल्ड केल्यावरती जो काही पेपर एक्स्ट्रा असेल, सॉरी कपडा नाही सॉरी पेपर, जो काही एक्स्ट्रा असेल तो कट करायचा आहे. त्यानंतर असा गोलसर आकार आलेला आहे आपल्या कटोरीला, बघू शकता तुम्ही. आता ही कटोरी मी इथे चेक करून घेतलेली आहे, अगदी परफेक्ट अशी कटोरी आपली इथे आलेली आहे. तर या पद्धतीने आपली ही पेपर कटिंग झालेली आहे. तर आता हा कपडा जो आहे तो मी इथे टाकून घेतलेला आहे आणि हे पेपर कटिंग आता याच्यावरती ठेवून घ्यायचे आहे. क्रॉस प क्रॉसमध्ये ही कटोरी आपल्याला ठेवून घ्यायची आहे. बघा थोडीशी अशी तिरकस आपल्याला ही कटोरी ठेवायची असते. त्यानंतर साईड पट्टी ठेवून घेतलेली आहे आणि क्रॉस पट्टी अशा पद्धतीने हे जे आपली फ्रंटची कटिंग आहे ती मी इथे ठेवून घेतलेली आहे. बॅकची कटिंग आपण आधीच करून घेतलेली आहे.
आणि आहे तशीच आपल्याला एक्झॅक्ट मार्किंग करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने तिथे मार्किंग करून घेतलेली आहे आणि पेपर कटिंग मी काढून घेतली. आता आपण हे कटिंग करून घेणार आहोत. अतिशय सोपी पद्धत आहे आणि अगदी दहा मिनिटामध्ये तुम्ही तीन ब्लाऊजची कटिंग करू शकता. आता हीच कटिंग आपण त्या दोन्ही पीसवरती ठेवून मी कटिंग करून घेणार आहे. तर या पद्धतीने आपली ही कटिंग झालेली आहे. इथं बाही कटिंग करणार आहोत. तर बघा, बाहीची उंची साडेसहा, खालचा कपडा हा मागं पुढं असतो त्यामुळे मी तिथे एक्स्ट्रा घेऊन एक मार्किंग करून घेतली. साडेसहामध्ये अर्धा इंच एक्स सॉरी दोन इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे, कारण हे सिंगल ब्लाऊज पीस आहे त्यामुळं. आणि एक तीन इंचावर मार्किंग करून मधातली एक लाईन वळून घेतली. हे बघा, आता हे बॅक पार्ट आपल्याला इथं घ्यायचा आहे आणि बॅकचा जो मुंडा आहे तो आपल्याला इथे मोजून घ्यायचा आहे. अर्धा इंच वरती सोडून शोल्डरमध्ये जो दबला जातो कपडा तो मी सोडून दिला आणि जिथं आपली फिटिंगवाली लाईन येते तिथंपर्यंत ते गोलसर भाग मोजून घेतला. जो काही गोलसर भाग आलेला आहे तो मी इथे टाकून घेतलेला आहे. एक मार्किंग केली. त्यापुढे बघा इथे कपडा थोडासा कमी पडतो तो तो मी तिथे नंतर जॉईंट करून घेणार आहे. आणि बघा जो दंडघेर आहे तो मी इथे टाकून घेतलेला आहे बघा. आणि सिलाई मार्जिनसाठी दीड इंच या पद्धतीने लाईन सरळ करून घेणार आहोत आणि इथे आकार देऊन घेणार आहोत. आहे ना सोपी पद्धत, खूप सोपी पद्धत आहे. तरीसुद्धा याच्यामध्ये काही समजलं नसेल, नवीनच शिकत आहात आणि भरपूर काही गोंधळ झाला असेल किंवा काही प्रश्न पडले असेल तर तुम्ही नक्की कमेंट्समध्ये मला विचारू शकता. कारण नवीन शिकत असेल तर आपल्याला थोडंसं अवघड वाटते, पण काहीच अवघड नसते. अगदी सहजपणे तुम्ही ब्लाऊज कटिंग करू शकता. तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे नक्की करून बघा, अगदी परफेक्ट आणि मापामध्ये तुमचं ब्लाऊज बसेल. कटिंग करून आणि ब्लाऊज कसं बसलं हे नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. तर बघा इथे आपली बाहीची कटिंगसुद्धा झालेली आहे. इथे थोडासा वरती आपला जो कपडा कमी पडतो तो आपण इथे असा जॉईंट करून घेणार आहोत सिलाई करताना. कटोरी ब्लाऊजची सिलाई जर बघायची असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंट्समध्ये मला नक्की सांगू शकता, म्हणजे त्याच्यावर मी एक व्हिडिओ तयार करेल. तर या पद्धतीने आपली ही पूर्ण कटिंग झालेली आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हेच कटिंग ठेवून आपण हे दोन्हीही जे ब्लाऊज पीस आहे ते कटिंग करून घेणार आहोत. तर हे बघा कटिंग करून मी हे ब्लाऊज तयार करून घेतलेले आहे. पूर्ण स्टिचिंग म्हणजे सिलाई करून घेतलेली आहे.
तर अशा पद्धतीने तर हे ब्लाऊजसुद्धा त्या मावशीने माझ्याकडूनच शिवून घेतलेलं होतं, म्हणजे ते नेहमीचंच कस्टमर आहे माझं, त्यामुळं त्यांना हे ब्लाऊज अगदी फिनिशिंगमध्ये फिटिंगमध्ये असे बसतात. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. आवडला असेल तर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर जे काही शॉर्टवरती मी व्हिडिओ टाकते ते सुद्धा तुम्ही नक्की बघा. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल किंवा काही तुम्ही याच्यामधून शिकला असेल तर तुम्ही लाईक नक्की करा आणि काही प्रश्न पडले असतील तर कमेंट्समध्ये मला नक्की विचारू शकता. तर हे बघू शकता अगदी अशी फिनिशिंगमध्ये असं हे ब्लाऊज आलेलं आहे आणि साईडची जी फिटिंग आहे ती अगदी सरळ अशी आलेली आहे आणि ते मावशीला खूप छान फिनिशिंगमध्ये आणि फिटिंगमध्ये बसलेला आहे ब्लाऊज.